महायुतीमध्ये आज तिन्ही पक्ष एकत्रच असताना परंतु काही पक्षातील माजी आमदार असतील, वरिष्ठ नेते लोक असतील, लोकसभेच्या निवडणुका आता डोळ्यासमोर तोंडावर आलेल्या आहेत. थोड्याशा या 10-15 दिवसामध्ये जेव्हा लोकसभेचं जे काय रणशिंग फुंकलं जाईल, पण त्याच्या अगोदरच काही शिंदे गटाचे शिवसेनेचे जे काही माजी आमदार, माजी मंत्री सन्माननीय शिवतारे असतील, यांनी त्या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आमच्या अस्मितेचा लढा जे आदरणीय आमच्या सुनेत्रा वहिनी ह्या ठिकाणचे प्रमुख दावेदार आहेत, तिथले आमचे उमेदवार असून, परंतु त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेतील जे काही माजी मंत्री, माजी आमदार सन्माननीय शिवतारे असतील, त्या ठिकाणी आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांच्या बाबतीमध्ये एकेरी उल्लेख असू दे किंवा खालच्या पातळीचा जो काही उल्लेख ते वारंवार करत आहेत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्या शिवतारेला त्याच्याच मतदारसंघामध्ये त्याच्या स्टाईलने त्या ठिकाणी उत्तर देण्यात येईल. मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या पद्धतीची भाषा ते काही पत्रकारासमोर आणतायत, बोलतायत, ते म्हणतात की माझी किडनी आदरणीय अजितदादांच्यामुळे माझी अमुक मला असा त्रास झाला, तसा त्रास झाला. अहो शिवतारे साहेब, तुमचा आवाका किती, तुम्ही बोलता किती, किडनी कशाला निकामी झाली, तुम्हाला शुगर आणि डायलिसिस करायची वेळ का आली, हा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. तीन बायका फजिती ऐका. तुम्ही ज्या पद्धतीने खालच्या पातळीवर अजितदादावर टीका कराल तर आम्हाला देखील खालच्या पातळीवर जाऊन तुमच्या सगळ्या गोष्टी बाहेर काढाव्या लागतील. आज तुमच्या कशा आहे, तुमच्या घरातल्या कुटुंबामध्ये जो काही प्रॉपर्टीचा वाद चालू आहे, कारण की तुम्ही जे केलेले उद्योग आहेत ना, तीन बायका आणि फजिती ऐका, त्याच्यामुळं हा सगळा जो बिघडण्याचं कारण कोण आहेत तर तुम्हीच आहात. तुमच्याच माध्यमातून तुमच्या कुटुंबामध्ये हे भांडणं सुरू झालेत प्रॉपर्टीसाठी, त्याचा कुठेतरी त्रास तुम्हाला झालेला आहे. त्याच्यामुळे शुगर असेल, बीपी असेल, किडनी असेल, डायलिसिसचा विषय हा तुम्ही केलेल्या ह्या उद्धारामुळे झालेला आहे. त्याचं खापर तुम्ही विनाकारण कुणालाही खूप थोपवण्याचं काम करू नये. आणि आदरणीय ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतोय मी की आपणाला जर त्या शिवतारेंना जर सांगणं जमत नसेल तर तुम्ही त्याची आपल्या पक्षातून त्याची हकलपट्टी केली पाहिजे. कारण की येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. आम्ही सगळेजण महायुतीचे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तुम्ही असाल, आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय आमचे दादा असतील, आम्ही आपले हात बळकट करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जीवाची पराकाष्ठा करणार आहे. परंतु असे जे काही उद्योग ह्या शिवतारेंनी चालवले आहेत त्याला त्या ठिकाणी थांबवलं गेलं पाहिजे. जर तुम्हाला थांबवता येत नसेल तर तुम्ही त्यांची शिवसेनेतून त्याची तात्काळ हकलपट्टी करा. राहिला विषय अजून दुसरा गोष्ट, इंदापूरचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील, त्यांची कन्या असेल, अरे आपण आज सगळेजण आपण एकत्र लढतोय, एकत्र आपल्याला काम करायचं आहे, एकत्रित आपल्याला 45चा आकडा आपल्याला त्या ठिकाणी गाठायचा आहे. जर तुमच्या माध्यमातून जर तुमचेच त्या ठिकाणी जर माजी मंत्री असतील, आमदार लोक असतील, असे जर पद्धतीचे गरळ ओकत असतील तर ते कुठंतरी थांबवणं गरजेचं आहे. म्हणून माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील विनंती आहे की हर्षवर्धन पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये जे पद्धतीने त्यांनी स्टेटमेंट देत आहेत, त्यांची कन्या आज ह्या पुणे जिल्ह्याच्या भाजप युवा मोर्चाच्या त्या जिल्हाध्यक्ष आहेत, ते स्वतः माय बाप आणि त्यांची मुलगी ज्या पद्धतीची भाषा त्या ठिकाणी वापरते ते देखील कुठं तर थांबलं गेलं पाहिजे. आज तुम्ही बघताय माढ्याचा तिढा निर्माण झाला त्यावेळेस आदरणीय ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी आमचे रामराजे निंबाळकर असतील ह्यांच्या बाबतीमध्ये समेट घडवण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे. परंतु ह्या गोष्टी जर लोकसभेच्या तोंडावर जर अशा पद्धतीचे गरळ ओकण्याचं जर ते काम करत असतील तर आम्ही आमचा स्वाभिमान आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार आहेत. अजितदादाच्या बाबतीमध्ये जर असा कोणी भाजपचा असेल किंवा शिवसेनेचा असेल, तिथला मंत्री असेल, माजी आमदार असेल, आमदार असेल, अशा पद्धतीचे जर ते बेताल वक्तव्य करत असतील तर अशा पद्धतीने जर त्यांनी काही जरी बोलून जर चुकीचा संदेश देण्याचं जर काम करत असेल तर त्यांना जशाच तसं उत्तर देण्यात येईल. आजही सांगतो, आदरणीय ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांचं कुटुंब हे बारामती नव्हे, पुणे जिल्हा नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्र हे अजितदादांचं कुटुंब आहे. अजितदादा ह्या महाराष्ट्रासाठी आणि पुणे जिल्ह्यासाठी खास करून बारामतीचा देखील उद्धार करण्यासाठी जर सगळ्यात जास्त जे कोणी कष्ट केले असेल ते आदरणीय दादांनी केलेलं आहे. बारामती देखील दादांचं कुटुंब आहे. दादाला जीवाला जीव देणारी ही बारामतीची माणसं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या आदरणीय वहिनी भरघोस मताने निवडून येतील. हा सामान्य सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आदरणीय दादांच्या कामांचा लेखाजोखा असेल, आदरणीय वहिनींचा काम असेल, ह्या सगळ्या गोष्टी काम करण्यासाठी आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. परंतु लोकसभेच्या तोंडावर शिवतारांनी कुठंतरी थांबावं, हर्षवर्धन पाटील साहेबांनी जर कुठं थांबावं, अन्यथा तुम्हाला नाही का आमच्या स्टाईलने आम्हाला उत्तर देता येतं.
Like, subscribe, click on the bell.